पेट्रोल पंप बेकायदा, 120 फुटांचं होर्डिंग सुद्धा बेकायदा, परवानगी देताना नियम धाब्यावर, कागदपत्रांचा देखील घोळ आणि या सगळ्यामुळे गेला तो 17 माणसाचा जीव. सामान्य माणसाने एक चूक केली की ती पकडण्यासाठी कॅमेरे घेऊन अधिकारी उभे असतात. तिकीट काढलं नाही की अगदी कॉलर पकडून नेलं जातं आणि दंड वसूल केला जातो. छोट्या छोट्या गोष्टींसाठी नियम कायदे सांगितले जातात, पण त्याच अधिकाऱ्यांना डोळ्यांना दिसणाऱ्या मोठ्या चुका, तोडलेले नियम मात्र दिसत नाहीत किंवा त्यांना त्या बघायच्या नसतात किंवा अजूनही काही वेगळं कारण त्यामागे असेल. नुकतीच मुंबईत एक भयानक घटना घडली. ghatkopar मध्ये एका पेट्रोल पंपावर एक भलं मोठं होर्डिंग पडलं आणि त्यात 17 लोकांचा जीव गेला. 70हून अधिक लोक जखमी आहेत, तर काही कायमचे अपंग झालेत. त्या घटनेचा व्हिडिओ पाहून अनेकांच्या अंगावर काटा येईल. विचार करा, 120 फुटांचा एक लोखंडी होर्डिंग, हजारो किलोंचा लोखंडाचा सांगाडा हा पेट्रोल पंपाच्या छतावर पडतो, गाड्यांवर पडतो, लोकांच्या अंगावर पडतो. प्रत्यक्ष डोळ्यांनी दृश्य ज्यांनी पाहिलं त्यांना ती घटना आठवली तरी अंगावर काटा येतो. कोणी जागेवर जीव सोडला, कोणी मदतीची वाट बघत जीव सोडला, तर कोणी हॉस्पिटलमध्ये. काही लोकांच्या चुकांमुळे हे जीव गेले, पण नेमकं चूक झाली तरी कुठे पाहूयात. पहिली चूक झाली ती 40 फुटांची परवानगी असताना 120 फुटांचं होर्डिंग उभं राहतं. रोज लाखो लोक त्या होर्डिंगकडे बघत असतील, त्यात महानगरपालिकेचे अधिकारी, पोलीस अधिकारी देखील असतील. कोणाच्याही लक्षात ही गोष्ट येत नाही ते विशेष. नियमानुसार होर्डिंगचा आकार 40 बाय 40 फूट असणं अनिवार्य असताना लोहमार्ग रेल्वे पोलीस विभागाच्या सध्या अखत्यारीत असलेलं हे होर्डिंग 120 बाय 120 फुटांपेक्षा जास्त आकाराचं आणि बेकायदा उभारण्यात आलं होतं. हे महाकाय होर्डिंग उभारण्यासाठी आवश्यक प्रमाणात कॉन्क्रीटचं फाउंडेशन नसल्याचं देखील महानगरपालिकेच्या तपासणीत समोर आलं. मिळालेल्या माहितीनुसार ते होर्डिंग उभारण्यासाठी मालक जो आरोपी आहे भावेश भिंडेने महानगरपालिकेच्या मान्यताप्राप्त ऑडिटरकडूनच स्ट्रक्चरल स्टॅबिलिटीचा अहवाल रेल्वे पोलिसांना सादर केला होता. याच अहवालावर विश्वास ठेवून तत्कालीन रेल्वे पोलीस आयुक्त कैसर खालिद यांनी परवानगी देखील दिली होती. मात्र होर्डिंगच्या महाकाय आकाराकडे सर्वांनीच कानाडोळा केल्याचं यातून दिसून येत आहे. रेल्वे प्रशासनाच्या हद्दीत असल्यामुळे माजी रेल्वे पोलीस आयुक्ताकडून त्यासाठी परवानगी मिळाली होती. लॉर्ड सेक्युरिटी सर्व्हिसेस याला अयोग्य कार्यपद्धतीमुळे रेल्वेने काळ्या यादीत टाकलं होतं. मात्र या कंत्राटदाराने वेगळी कंपनी स्थापन करून हे काम मिळवलं होतं. यासाठी त्याने टेंडर प्रक्रिया देखील राबवल्याचं समोर आलंय. दरम्यान बेकायदा होर्डिंगबाबत महानगरपालिकेने या जाहिरातदाराला नोटीस देखील पाठवली होती. विशेष म्हणजे परिसरातील झाडांवर विष प्रयोग केल्याप्रकरणी पंतनगर पोलीस ठाण्यात FIR देखील दाखल करण्यात आला होता. दुसरीकडे जाहिरात आणि पंप उभारण्यात आलेली जमीन राज्य सरकारकडून पोलीस हाऊसिंगला दिली होती. त्यांनी ती जागा लोहमार्ग पोलिसांना दिली आणि लोहमार्ग पोलिसांकडून ही जागा पेट्रोल पंप उभारण्यासाठी टेंडर काढून देण्यात आल्याची माहिती मिळते. त्यामुळे या ठिकाणी उभारण्यात आलेला पेट्रोल पंप सुद्धा बेकायदा असल्याचा दावा आता महानगरपालिकेकडून केला जातोय. त्यामुळे पंप चालक देखील फरार आहे. आता हे भयानक घटना घडल्यानंतर प्रशासन जागं झालंय आणि शहरातील होर्डिंगची तपासणी केली जाते, कारवाई देखील केली जाते. त्यामुळे नेहमीप्रमाणेच आधी झोपलेलं किंवा झोपेचं सोंग करणारं प्रशासन काही जीव गेल्यानंतरच कामाला लागलंय असं म्हणता येईल. त्यामुळे या घटनेत चूक नक्की कोणाची? झोपलेल्या प्रशासनाची, साटलोटं करून परवानगी देणाऱ्या अधिकाऱ्यांची, अनधिकृतपणे होर्डिंग उभारणाऱ्याची की पेट्रोल पंपवाल्याची की आणखीन कोणाची, हा प्रश्नच पडलेला आहे. या घटनेविषयी आणि यात जे काही घडलं त्यात चूक कोणाची यावर तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल आठवणीने सबस्क्राईब करा.